हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी पावटा आणि बटाट्याची टिफिनसाठी अगदी झटकीपट आणि एक नंबर चवीची भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. छान कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक वाटी पावटा घेतलेला आहे, तो पावटा टाकून घेऊयात आणि पावटा आपण छान असा कमी गॅसवरती भाजून घेणार आहे. आणि पावटा भाजल्यामुळे एक वेगळी चव अशी आपल्या भाजीला येते, त्याच्यामुळे नक्की ह्या पद्धतीने करून बघा. प्रत्येक वेळेस तुम्ही पावट्याची भाजी बनवताना ह्याच पद्धतीने बनवाल. पावटा भाजलेला आहे, वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि आता त्याच्यासाठी मी इथे थोडंसं वाटण घेणार आहे करून. कोथिंबीर घेतली आहे, लसूण, दोन चमच खोबऱ्याचा खीस, एक इंच आलं हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकूयात, मोहरी टाकूयात, कढीपत्ता टाकूयात. छान हे भाजलं की त्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कांदा टाकूयात. कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि जे लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीरचं जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपण ह्याच्यामध्ये आता टाकणार आहे. पाहू शकता कांदा छान असा भाजलेला आहे. वाटण टाकूयात आणि हे चांगलं असं भाजून घ्यायचं आपण. छान असं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते बारीक चिरलेला आणि टोमॅटो आपण अगदी मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहे. मसाला भाजताना गॅस फास्ट नाही ठेवायचा, मसाला आपला जळू शकतो, त्याच्यामुळे एकदम मीडियम गॅसवरती मसाला भाजायचा. इथे दोन बटाटे घेतले, छान साल काढून स्वच्छ धुवून अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता बटाटा टाकूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. छान असं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, लाल मिरची पावडर आणि किचन किंग मसाला, घरी बनवलेली चटणी हे मसाले मी टाकलेले आहेत. व्यवस्थित असं परतूयात. त्याच्यामध्ये जे आपण पावटे भाजून घेतलेले आहेत ते पावटे टाकणार आहे. पाहू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. पावटे टाकणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि पाणी टाकणार आहे याच्यामध्ये.
शिजण्यापुरतं पाणी टाकायचं. ह्याची तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल, रस्सा भाजी खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकूयात. एक उकळी आली की एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अगदी छोटी वाटी आहे. शेंगदाण्याचा कूट टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि हे आपल्याला सगळं आटवून घ्यायचं आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. ह्याची तुम्ही पातळ भाजीही बनवू शकता, खूप छान अशी लागते. पाहू शकता खूप छान अशी भाजी आपली झालेली आहे. पाणी सगळं आटलेलं आहे, बटाटा पावटा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथीमुळे चव छान येते आणि वासही छान येतो. मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपली टिफिनसाठी भाजी तयार. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.